राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तसेच पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पारनेर येथून. पारनेर येथे आज बावीस हजार सातशे साठ गोण्यांची आवक आली होती. पाच दहा वक्कल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे सातशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा सातशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. मित्रांनो, राहुरी येथे आज एकोणतीस हजार चारशे अडोतीस गोण्यांची आवक आली होती. यामध्ये एक नंबर प्रतीचे कांदे जे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर गोण्यांमधून आले होते ते एक हजार दोनशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे जे सतरा हजार एकशे बत्तीस कांदा गोण्यांमधून आले होते ते सातशे पाच रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे जे आठ हजार तीनशे पाच गोण्यांमधून आले होते ते शंभर रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी शंभर ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकली. मित्रांनो, जास्तीत जास्त कांद्याचा भाव जर पाहिला तर सव्वीस कांदा गोण्यांना एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघालेला आहे. मित्रांनो, राहुरी येथील भाव आपण जर पाहिले तर जास्त गोण्या ह्या शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत म्हणजेच एक रुपयापासून बारा रुपये किलोपर्यंत आज राहुरी येथे जास्त कांदे हे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.